नमस्कार. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज मंजूर होऊनही खात्यात पैसे जमा न झालेल्या महिलांच्या खात्यात 4,500 रुपये जमा झाले असून यापूर्वी 3,000 रुपये जमा झालेल्या व सप्टेंबर महिन्यात माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांच्या बँक खात्यात नुकतेच 1,500 रुपये जमा झालेले आहे. पण हे पैसे जर आतापर्यंत तुमच्या खात्यात आले नसतील तर काय करायचं आणि पैसे जमा न होण्यामागचं कारण नक्की काय आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच कामाचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर अर्ज पात्र ठरलेल्या ज्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्जात भरलेली माहिती पुन्हा एकदा तपासून पाहावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी त्यांच्या बँक खात्याशी आधार लिंक आहे की नाही याची खात्री करावी आणि नसल्यास लवकरात लवकर बँक खाते आधारला लिंक करून घ्यावे. बँक खात्याशी आधार लिंक नसणे हे पैसे जमा न होण्याचं प्रमुख कारण ठरत आहे. तसेच ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेच्या अर्जात बँकेच्या संयुक्त खात्याचा नंबर भरला आहे अशा संयुक्त खातेधारकांना खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार नाहीत. पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला तुमचे वैयक्तिक बँक खाते सुरू करावे लागेल आणि ते खाते आधार कार्डशी लिंक करावे लागेल, मगच त्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. तर माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच इतर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.